ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पहाटेचे उल्हासदायक वातावरण, पावसाची रिमझिम, काही काळ सूर्यनारायणाचे दर्शन अशा नैसर्गिक वातावरणात टाळ मृदुंगाच्या गजरात उत्साहाने पावले टाकणारे वारकरी, पालखीच्या दर्शनासाठी रस्त्यावर लोटलेला जनसागर, भक्तिरसात उजळून निघालेल्या तुकोबांच्या पालखीचा चांदीचा रथ आणि पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानोबा तुकारामांचा गजर अशा भक्तिमय वातावरणात यवतकरांचा निरोप घेत जगद्गुरू संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांची पालखी पंढरीकडे मार्गस्थ झाली आहे. बारामतीच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची सत्ता मिळवण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह शरद पवारांचे जुने सहकारी चंद्रराव तावरे आणि शेतकरी संघटना अशी मिळून 4 पॅनल मैदानात उतरलेले असताना आता या निवडणुकीच्या पहिल्याच निकालात ब वर्ग गटातून उपमुख्यमंत्री अजित पवार हे विजयी झालेत. 102 मतांपैकी 101 मतं वैध होती, तर यातील अजित पवारांना 91 मतं मिळाली आहेत. यामध्ये अजित पवारांनी बाजी मारल्याचं दिसून आलंय. पिंपरी ते निगडी या मेट्रो मार्गीकरणासाठी 17 झाडं तोडल्यानंतर आता 4 मेट्रो स्थानकांना अडथळा ठरणारी 162 झाडं तोडण्याची परवानगी मागणारा प्रस्ताव महामेट्रोने महापालिकेच्या उद्यान विभागाला सादर केलाय. शहरात दुसऱ्या टप्प्यात पिंपरी ते निगडीच्या भक्ती शक्ती समूह शिल्प चौकापर्यंत 4.5 किलोमीटर अंतर मेट्रो मार्ग विस्ताराचे काम सुरू आहे. त्यासाठी 910 कोटी 18 लाखांचा खर्च आहे. ती उभारण्यासाठी महामेट्रो प्रशासनानं महापालिकेच्या उद्यान प्रशासनाला प्रस्ताव सादर केलाय. खडकवासला धरण क्षेत्रात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे धरणातील पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. या पार्श्वभूमीवर खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग पुन्हा एकदा वाढवण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. तर आता धरणातून 3883 क्युसेक पाणी नदीपात्रात सोडण्यात येणार असून या वाढीव विसर्गामुळे नदीपात्रात पाणी पातळी वाढण्याची शक्यता असल्यानं नदीकाठच्या लोकांना आणि वस्त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
पुण्यातील हडपसर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार महादेव बाबर आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवारांच्या उपस्थितीत बाबर आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. तर मुंबईत आज राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयात त्यांचा जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम होणार असून बाबर यांच्या पक्ष प्रवेशानं पुणे महापालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादीची आणखी ताकद वाढणार आहे. देशातील सामान्य व गरीब जनतेला कोणी वाली नाही, त्यांच्या सुखताचा ग्राफ वाढवणं अत्यंत गरजेचं आहे. सेवा परमो धर्म असं समाजातील शेवटच्या मानवापर्यंत ती पोहोचवावी. सेवा आणि संस्काराच्या माध्यमातूनच गोरगरीब जनतेची सेवा करावी. या देशात विचार भिन्नता नाही तर विचार शून्यतेची सर्वात मोठी समस्या आहे, असे विचार केंद्रीय वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलाय. पुणे रेल्वे स्थानकाच्या आवारात पुणे शहराच्या इतिहासाचे प्रतिबिंब कुठेही दिसत नाही. या स्थानकाची डागडुजी करत असताना हा इतिहास प्रतिबिंब झाला पाहिजे. तर सगळ्या देशातील वेगवेगळी रेल्वे स्थानकं, विमानतळं या ठिकाणी आपल्या भारत देशाचा इतिहास दिसायला हवा. त्यामुळे पुणे रेल्वे स्थानकाचं नामांतर हे श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव पुण्याच्या रेल्वे स्थानकाला देण्यात यावं, अशी मागणी मेधा कुलकर्णी यांनी केली आहे. पुणे शहराच्या मध्यवर्ती भागातील वाहतूक कोंडीचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी प्रस्तावित शनिवारवाडा ते स्वारगेट चौपदरी भुयारी मार्ग महत्त्वाचा ठरणार असून या प्रकल्पासाठी निधी उपलब्ध करण्यासाठी केंद्र शासनाच्या सहकार्याची आवश्यकता असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे निधी उपलब्ध करून देण्याची मागणी आमदार हेमंत रासने यांनी केली आहे. तर गडकरी यांनी सकारात्मक प्रतिसाद देत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांसह बैठक घेण्याचं आश्वासनही दिलंय. रस्ते अपघातातील मृत्यूंचं प्रमाण लक्षात घेता अपघातांचं प्रमाण कमी करण्यासाठी रस्ते सुरक्षा विषयक आवश्यक उपाययोजना कराव्यात. तर जिल्ह्यातील अपघातांच्या ठिकाणाची व्यापक स्वरूपात जनजागृती करावी. अशा ठिकाणी जाण्यास प्रतिबंध किंवा ठराविक कालावधीसाठी निर्बंध, दिशादर्शक फलक लावणे, राडारोडा साफ करणे आणि या उपाययोजनांची पोलीस प्रशासन आणि प्रादेशिक परिवहन विभागाने तपासणी करून येत्या 1 महिन्यात अहवाल सादर करावा, असे निर्देश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिलेत. पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यातील आदिवासी भागातील दुर्गावाडी येथे असलेल्या कोकणकडा परिसरात सुमारे 1200 फूट खोल दरीत श्रीगोंद्याचे तलाठी आणि कॉलेज तरुणीचा मृतदेह आढळून आलाय. कोकणकडा येथून या दोघांनी आत्महत्या केल्याचे प्राथमिक तपासातून वर्तवण्यात आलंय. तर श्रीगोंद्याचे तलाठी रामचंद्र साहेबराव पारधी आणि रुपाली संतोष खुटान असे या दोन्ही मृतकांचं नाव आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.